तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय,
राजा रामचंद्र भगवान, कपिवर्य महारुद्र हनुमान की जय.
की जय,
श्री संत मोतीराम महाराज की जय.
की जय,
श्री संत कोंडजी महाराज गुरुवर्य अंगद महाराज जय.
की जय, की जय.
नमः पार्वती पते, हर हर महादेव. हरी हरी. श्री गणेशाय नमः, श्री रामचंद्राय नमः, श्री गुरुवे नमः, श्री सरस्वते नमः. तू आमचा जीवनदाता, तू चुकविली भव्यता,
वा वा.
बहु बोलणे न घडे सर्वता, सद्गुरु तत्वता तू आम्हा.
असो शक्तीचा प्रसंग चालू आहे. लक्ष्मणाला शक्तीचा आघात झालेला आहे, निचेष्टीत अवस्थेत पडलेला आहे. सुषेण वैद्यराजांनी सांगितलं, जा म्हणले, हनुमंतरायाशिवाय काम होणार नाही, म्हणून संसार जे का भय, या संसार भयातून मुक्त करणारे हनुमंत आहे.
तुझे नि चुकलो भव ब्रह्मा, तुझे नियामा श्रीराम प्रेमा, प्रिय व्हावया वानरामा प्लवंगमा उठवेगी.
ओ प्लवंगाबा हनुमंतराया, तुझ्या योगानं काय झालेलं आहे, त्या रामप्रभूची आम्हाला भेट झाली, नाहीतर संसार सागराच्या ठिकाणी खितपत पडावं लागलं असतं.
चित्ती धरून या रघुनंदन, करावे सवेग प्रयाण, तेने सकळार्थ संपादून विजयी होऊ नये शिल.
ओ अशी विनंती हनुमंतरायाला केलेली आहे. आणि जात असताना चित्ती धरून या रघुनंदन अंतकरणाच्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं सततम नित्य असणार नाम ठेवायचं आणि जायचं.
माझे नि स्वामी श्रीरामयासी, माझे नि भक्ती सुख वानरासी, ते मज सांगसी स्मरणासी, ऐसी मानसी न मानावे.
ओ माझ्याच मुळे असणार काय वानराला सुख आहे, माझ्यामुळे वानराला रामप्रभूची भेट झाली आणि माझ्यामुळे एवढं काम होणार आहे. हे जे का मी पण आहे, कसल्याच प्रकारे अंतकरणाच्या ठिकाणी ठेवायचं नाही.
प्रेमाची जाती ऐसीच आहे, बोलता मागे पुढे न पाय, ऐसे कोणी एक स्थिती आहे, जाणता होय तू एका.
हो, कारण तुम्ही सर्वज्ञ जाणते आहेत. माणूस बोलता बोलता प्रेमामध्ये काय बोलन सांगता येत नाही, म्हणून प्रेमाची जाती यायचं, बोलता मागे न पुढे पाय, एवढं सांभाळायचं आहे.
स्मरणी नाही द्वैत बंधा, स्मरणे नाही नाशे सकळ पदा, छेदोन्या द्वंदाची आकंदा, परमानंदा पाहिजे.
हो, कारण हे जे काय संत महात्मे असतात का,
मार्गी जावे सावधान, मार्गे चिन्ह जाणून या.
ओ काय सांगत आहेत. आणि जात असताना काय करायचं म्हणले, मुखातून प्रभू रामचंद्राच्या नामस्मरणाचा जय जयकार करायचा. श्रीराम जय राम जय जय राम. अवघड आहे, रस्ता कठीण आहे, जात असताना सावध असणार जायचंय.
लवणादी सकळ समुद्र सांडोनी कौशदीप सुंदर, ओलांडोनी क्षीरसागर पर्वतेंद्र नावा.
ओ कारण बरेचसे समुद्र आहेत, लवणादी आदी करून असणारे समुद्र आहेत. हो, अशा या कठीण मार्गाने असणार जावं हे कार्य असणार कोणाचं, प्रभू रामचंद्राचं करायचंय म्हणले.
पर्वताच्या उत्तर भागी दिव्य औषधी गे, सर्वतान लक्षिती जगी ते विवेकी परिसेपा.
हो, लक्षात ठेवा, तुम्हाला खूण सांगतो, पर्वताच्या ठिकाणी गेल्यानंतर पर्वताचा जो उत्तर भाग आहे, हा उत्तर भाग आहे ना महाराज, या दिशेच्या ठिकाणी त्या वल्ली आहेत, सर्वथा त्या वल्ली कशा आहेत, दृष्टीला असणार येतच नाही.
आम्लान पुष्पे दीपी बाण प्रभा सूर्य तेजासमान, पूर्णे सदा नित्य नूतन सकळ जान सुस्वाद.
ओ पूर्ण वर्णन त्या वल्लीचं सांगतात. आम्लान पुष्प आहे, नित्य नूतन अशा प्रकारची दैदिप्यमान जी असणारी औषधी आहे.
समुद्र मंथनी अमृत निघता द्वैत भांडत, पर्वती सांडले त्वरित औषधी तेत झालिया.
ओ तुम्ही विचारचाल की या औषधी इथं कशा निर्माण झाल्या? ज्या वेळेस समुद्राचं मंथन झालं आणि त्या मंथनामधून निघालेले का अमृत आहे, देवाचं दैत्याचं भांडण, आणि त्या भांडणामध्ये ही अमृत असताना खाली पडलेलं आहे आणि त्याच्यापासून
ते ते गंधर्व राज्य करीती दुर्धर तयाची स्थिती औषधे त्या तीन द्रागिती आहो रात्री सावध.
आणि या ठिकाणी राज्य कोणाचं आहे? गंधर्वाचं राज्य आहे. आणि ते जागतात कसे महाराज? अहो रात्र रात्र आणि दिवस सारखं ते काय करतात? रक्षण करतात.
तुझा नेता औषधीसी गंधर्व मिसळती उदासे, चुकून या पयासासी दिव्य औषधीसी आणावे.
अनावे अजून काय आहे? आता तिथं गेल्यानंतर आपल्याला औषधी आणायची, पण रक्षोगण गंधर्व असल्यामुळं सहसा ती घेऊ देणार नाहीत.
राक्षसी नष्ट मायावी कपटी छळीती महालागवे, मार्गी घाली ती महागोवी ते चुकवावी अति यत्ने.
अजून विशेष सांगितलं जात असताना हे राक्षस लोकांचे लक्षण सांगितले, जारण मारण आणि उच्चाटन या विद्येमध्ये तरबेज असतात, काहीतरी भानगड करून वाटत बसतात, म्हणून तिथे सावध राहायचं.
नाना परिचा छळनोक्ती राक्षस छळीती आतुर्या युक्ते, ते सांढोनिया मारोती शीघ्र गती परतावे.
परतावे नाना प्रकारची छळनोक्ती त्यांच्याकडे आहे, त्यांना काही होता येते महाराज, फक्त त्यांचं एकच काम आहे, याला कसं असणारं फसवायचं आहे आणि नेमकं या ठिकाणी सावध राहायचं असं हनुमंतराला सांगतात.
दूर पंथाती अध्वान निषेधासी कृमण, मनोवेगी तुझ गमन आम्ही संपूर्ण जाणतो.
न तो जाण्याकरताना मार्ग जर कठीण आहे, लांब आहे आणि त्याचं असणारं गणित मी तुला सांगतो.
तथापि मार्गाची गणिता तुझ सांगेन कपिनाता, गगन करावयाता संख्या तत्वता अवधारे.
आता हे प्रसंग रात्रीच्या प्रसंगामध्ये किती कोस किती योजने जायचं आणि किती योजने परत यायचं हे फक्त सूर्य उदयाच्या पूर्वी करायचं काम आहे.
3 लक्ष 10 शते 10 योजने आधी गते तेता जाता दिव्य गते पंत निश्चित कर्मावा.
आता 3 लक्षे 10 शते आधी करून असणं हे गणित सांगितलं, जेवढा जायचं अंतर सांगितलं त्याचं दुप्पट करायचं महाराज, आणि एवढा रस्ता क्रमण करून यायचं.
जवरात्र आहे मध्यान सूर्योदय न होता जाण औषधी घेऊन या संपूर्ण शीघ्र गमन करावे.
आणखीन एक सांगतो, गुप्त आहे गुहे, जोपर्यंत असणारा सूर्याचा उदय होत नाही, सूर्याचे किरण पडत नाही, तोपर्यंत दिव्य औषधी वल्ली घेऊन यायचंय.
रात्री अवघी अतिक्रमिता सूर्य उदयाते न पावता कपी औषधी येती पाता कपिनाथा अवधारा.
आणि त्या औषधीचा गुणधर्म आहे, एकदा का सूर्याचा किरण त्या औषधीवर ते पडल्यानंतर सर्वथा येते हाता गवसतच नाही तो.
उदय होयता दिवाकार औषधी मंद तेजा समग्र होता तीन लगता क्षण मात्र न होती गोचर सर्वार्थे.
ओ म्हणून करताना लक्षात ठेवायचंय हनुमंता, सूर्याचा किरण तेज औषधीवर ते पडल्यानंतर सर्वथा सहसा न होती गोचर, म्हणजे दृष्टीला ओळखण्याकरताना अवघड जातंय. म्हणून हे सूर्याच्या किरणापूर्वी कार्य करायचं आहे.
आणि बीज एक कपिनाथा तुझ मी सांगेन तत्वता दिवाकर उदय होता कार्य सर्वता नासेला.
आणखीन एक महत्वाची गोष्ट कपिनाथा म्हणजे हनुमंता तुला सांगतो, दिवस जर उगवला तर जेवढे असणार तुम्ही कष्टानं गेलेत, कष्टानं परत आलेत, जरी औषधी आणले तरी त्या औषधीचा उपयोग होणार नाही.
ब्रह्मशक्ती वरद पूर्ण उदय हेता सहस्र किरण ज्यावरे घाली जे आपण त्याचा प्राण वांचेना.
हो, कारण ब्रह्मशक्ती आहे, ब्रह्मदेवाचं वरदान आहे. सूर्याचा जर उदय झाला आणि त्या औषधीचा उपयोग जर केला, अजिबात उपयोग असणारा होऊ शकत नाही.
या लागी कपिनाथा सवेग गमन करियाता सौमित्र वाचवे एन सर्वता श्री रघुनाथ सुख दिला.
ओ विनंती असली कोणाकडे आहे? हनुमंतरायाकडे आहे. या लागे कपिनाथा मारुती लवकरात लवकर जा म्हणले, कारण आपल्याला काय करायचं आहे, सौमित्राला वाचवायचं आहे.
राजा सुग्रीव आपण प्रार्थीला झाला वायू नंदना, शीघ्र करोनी प्रयाण, बंधू लक्ष्मण उठवावया.
बावया हा कळवळा निर्माण झाला. अंगाद आहेत, सुग्रीव आहेत, आदी करून हनुमंताला विनंती करतात, जा म्हणले.
बिभीषण लागे पायासी, सत्वर करावे गमनासी, वेगी आणोनी औषधीसी, सौमित्रासी उठवावे.
सगळ्या चिंता बिभीषणला आहे. बिभीषणाने सुद्धा असणारे पाय धरले, जा लवकर हनुमंतराया लक्ष्मणाला असणार उठवायचं.
वडील सकळ वानरास, तो जांबुवंत बोले सुरस, आणोनिया द्रोणादिस, सुबंधोस वाचवावे.
अरे आता सगळ्यात वडीलधार कोण आहे? हो, जामवंत आहे, म्हातारे म्हणले. हे जामवंत असणारे हनुमंतरायाच्या पुढे आले आणि तेही जामवंत हनुमंताला विनंती करतात, जा बाबा म्हणजे हनुमंता, त्या लक्ष्मणाला वाचवायचंय आणि हे कार्य तुमच्याशी होत नाही.
हॅलो,
अंगद युवराज जोका, बोलोनिया नेटका, तोही विनवित से देखा, कपिनायक आधरे.
आता चतुर पंडित आणि ज्ञानी असणारा कोण? अंगद वीर आहे, हजार जवाबी महाराज, तेही अंगद महाराज पुढे आले आणि काय विनंती करतात?
पुंडलिक वरदारे विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय.
श्री ज्ञानदेव जय.
श्री संत मोतीराम महाराज की जय.
यानंतरचे वाचक कुमारी वर्षा किसनराव चौथाईवाले हे वाचक राहत.